मित्रांनो नमस्कार. तर बघा मित्रांनो, आपण जे काही कुट्टी किंवा भुसा किंवा कडबा हे आपल्या घराजवळ किंवा घरामध्ये ठेवत असतो मित्रांनो, जेणेकरून आपण आपल्या गुरांसाठी जे पशुखाद्य आपण म्हणून आपण जवळ ठेवत असतो.
दोन आहे का? याला बाहेर घ्या, याला बाहेर घ्या.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी उंदराच्या पाठलाग करून जे काही समजा विषारी साप आहेत हे या ठिकाणी येत असतात मित्रांनो.
दोन्ही आहे बाहेर घ्या.
आणि आपण ज्या वेळेस भुसा किंवा कडबा काढण्यासाठी ज्या त्या ठिकाणी जातो तर या ठिकाणी भुसा किंवा कडबा काढण्यासाठी एका लांब दतळ्यासारख्या वस्तूचा उपयोग करायचा मित्रांनो. कारण बघा किती फार विषारी नाग आपल्यासमोर दिसत आहे मित्रांनो, फार विषारी नाग आहे मित्रांनो, बघा आपल्यासमोर. तर अशा नागापासून आपलं स्वतःच्या जीवाची जीवितहानी होणार नाही मित्रांनो, आपलं स्वतः संरक्षण होईल. तर या कारणाने तुम्ही नेहमी भुसा किंवा कडबा काढत असताना एक दतळ्यासारख्या लांब वस्तूचा उपयोग करत जा मित्रांनो. घ्या कोणी घ्या मोठी, चला.
गोणी द्यावं द्यायला. गोणी द्यावं द्यायला.
जणू काढ कुठं.
केवढा आवाज आहे त्याचा.
काढ बरं.
अशी एवढी फणी तरच त्याची बघा बरं का, मग एवढी फणी त्याची. बरं नाही सापडा तुमचा.
आहे प्रत्येक ना व्हिडिओ नंबर आहे माझा.
हा, मी व्हिडिओ पाहिले तुमचे, पण नंबर जाय बाबा राजा आतमध्ये. ओके का?
यांच्या घरात भरत भीमराव भोरे यांच्या घरात नाग
पहिल्यापासून.
असील नाग.
आसील नाग निघाला आहे.
आणि गोकुळ साहेबांना
गोकुळ साहेबांना
घरात पकडा.
घरात पकडा.
आम्ही त्याचे आभार मानतो.
त्याचे आभार मानतो गोकुळ साहेबाचे. ही नम्र विनंती.
गाव
आशीर्वाद.
गाव.
गाव दांडेगाव.
दांडेगावच्या शेतातल्या घरात.
जालना जिल्हा.
जालना जिल्हा, तालुका जिल्हा जालना.
धन्यवाद.
धन्यवाद.